ए, तसं नको बेटा.
तसं नाही बेटा, असं.
असं बसता का?
उभे राहून बसतात.
उभं राहून बसतात का? हे कोणती स्टाईल बेटा? टेंगे टेंगे. कसं कसं? येडी बाई गो. स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे शेतात आंबे उतरवण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे चिऊ. हाय कर.
हाय.
हां, चला जायचं ना? कुठे चाललो आपण? कोण कोण? आपण दोघंच ना? राहू दे बेटा, राहू दे, चल. अगं, आंबे खालीच बेटा झाडाच्या. चला लवकर, उशीर होतोय ना आपल्याला.
हा.
हा, मग चल ना, चल. काकू पुढे गेले ना?
हा.
मग.
पप्पा मग तिथे जाईल, मी तिथे जाईल, मग पप्पा तिथे जाईल. पप्पा माझे.
आशू, तू खूप उड्या मारते ना? हा, पडली मग.
पप्पा.
हा.
आंबे उठले ते शेक लावले पडा.
ते गंध आहे ग.
गंध.
चल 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 लवकर, चल लवकर.
गंध गंध पाहिजे मला.
गंध गंध पाहिजे? गंध गंध कशाला लागतं तुला? हा, येडी बाई गो. <laughs> चल लवकर, आपल्याला जाऊ उशीर होतोय. पडली असती ना आता तू. नदी.
आपण पळून जाऊ ना पप्पा.
हा.
आपण पळून जाऊ.
वातावरण एकदम पावसाचं वातावरण झालंय ना बेटा? ढगाळ वातावरण झालेलं आहे. शक्यतो पाऊस येण्याची दाट शक्यता आहे.
आमचे पप्पा आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
पळून जाईल ना.
हा?
मी पळून जाईल.
का बरं?
त्या नदीला.
नदीला का बरं पळून जाईल?
मासे मग खाऊन जाईल आपल्याला.
हा का?
मासे पकडू मग.
अगं, नदीला पाणीच नाही बेटा मासे पकडायला.
पळायला का माशाली?
हा.
मग मासे पकडू.
चालेल चालेल चालेल. तर टेंगे टेंगे नाच ग बेटा, टेंगे टेंगे.
टांगे टांगे.
कसं कसं?
टांगे टांगे.
एकदा एकदा, परत एकदा व्यवस्थित.
टांगे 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 टांगो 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 टांगो.
इकडे बघ व्यवस्थित. अगं, व्यवस्थित नाचून दाखव ना.
टांगो टांगो टांगो. कसे नाचतात ना?
कसं कसं नाचतात?
टांगे टांगे टांगे. एक चार वादी चार.
चल, आपल्याला उशीर होतोय, जायचं पटपट. अजून खूप लांब आहे ना बे. अजून आपल्याला तर डोंगर चढायचं आहे ना बेटा. मग चल लवकर.
एक
थकली बेटा तू?
नाही थकली.
नाही थकली ना? मग चला पटपट मग.
काकू थकली.
काकू थकली? चल, काकू पुढे गेली आपल्या पुढे. चल लवकर पटपट चल.
अभी भी आलो ना मारा.
चल गए, पटपट चल.
चला.
चला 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 चला. अस्मिता जोरात पळते. अरे, पकडलं मला, पकडलं पकडलं पकडलं.
हिली कोणती हिल?
विहीर हे बघ.
वाव.
समोर विहीर आहे बघ.
वाव.
विहीर ते तुला ते विहिरीचं गाणं येतं का बेटा? कोणतं गाणं ते?
हिलीचं.
कोणतं गाणं? अरे अरे अरे, पडली असती ना, पडली असती ना. पुढे बघ पुढे. या ठिकाणी हा साप बघा.
कोणता साप?
हं?
कोणता साप?
बघितला का तू साप?
कुठं साप?
तो बघ चालला. बेटा, हे काय ग?
हे कुलुंड.
काय आहे?
कुलुंड.
तुला आवडतं का करवंद?
हा, दाखवलो. थांब, मी खोडत आहे.
कुडते?
हं. अजून एक लागला. <laughs> गड्डे गड्डे.
हां, करवंदे तुला आवडतात ना बेटा?
हे पाय, त्याला कोण ओरडे लागले. अजून एक खोटते. थांबा ना पप्पा.
आमची चिऊ करवंदे तोडते. डोंगराची काळी मैना म्हणतात याला बेटा. काय म्हणतात?
डोंगराची काळी म्हणतात.
डोंगराची काळी मैना, मैना.
मैना.
हा, काय म्हणतात?
डोंगराच्या काळीला म्हणतात.
हा, बस बस.
आज झाडाला करवंदे लागले ना पप्पा?
हो ग.
नुसती करवंदे लागले.
हे बघ, आंबे बघ.
हा.
किती आंबे आहेत ना?
डोंगराच्या खाली साप आहेत. चालू नका, साप चालतो.
हो, साप चालतो.
पप्पा, हे काय केलं?
कुठे काय केलं?
इथं.
कोण आलं आता?
मम्मी, काकू.
मग काकू? काकू कुठे?
ही काय काकू आली.
ही काकू आहे का तुझी? आणि मम्मी?
मम्मी, ही काय जगात मम्मी.
ही पण मम्मी. अरे बापरे, चिऊ काय पण म्हणते बुवा आमची.
पप्पा.
हा.
इथं काय लागलं? खोलून द्या ना मला.
अगं, हे ना मोहूचं झाड आहे. कसलं झाड आहे हे?
मोहूचं झाड आहे.
हा, मोहूचं झाड आहे, मोहूचं. याला ना
आंब्याचं झाड आहे, आंब्याचं.
मोहाचे फुलं येतात बेटा याला.
फुलं आलेत पप्पा आपल्या घरी. पप्पा, हे काय आहे?
काय ग? हे बघ, हे पळसाचं झाड.
हा?
हे बघ, पळसाचं झाड.
हे आंब्याचं झाड आहे.
हे बघ, किती पळसाला पानं असतात?
पानं असतात त्याला.
तीन असतात, तीन.
किती असतात त्याला?
चला, लवकर चला. अरे, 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 नुसती पडते तू.
पप्पा.
हा, त्याला एकच असतो.
एकच असतो, तो गेला एकच.
हा, तो गेला. चला.
खूप चढायचं ना आपल्याला अजून? बापा करायला डोंगराला हळूहळू चढ. हा.
अरे बापरे, चिऊ पळत पळत आली, पळत पळत.
मम्मी तर पळत पळत नाही आली.
आणि मग?
ते पळत पळत आली.
तू मग पळत पळत आली की नाही?
पळत पळत.
हा, थकली असेल ना?
नाही.
नाही? चल मग पुढे पुढे पुढे.
तुम्ही चला.
हा, मी पण चलतो, चल.
मी थकली खूप.
थकली खूप? मग थकल्यावर असं बसता का? <laughs>
लावून बसतात.
उभं राहून बसतात का? हे कोणती स्टाईल बेटा?
आमची.
उभं राहून बसायचंय का हे? बघा, आमची चिऊ उभं राहून बसलेली आहे, हाय ना? थकली असेल ना बेटा तू आता? हा, झालं बसून तुझं?
नाही, अजून थकली. आमच्या ना माझ्या.
हा, चला लवकर, आता आपल्याला आपल्या आंब्याकडे जायचं. हे कोणाचे आंबे आहेत ग?
आपले.
हे आपले नाही, हे विले नाण्याचं आहे त्या.
आपले कुठे आहेत मग?
आपले पुढे आहेत अजून.
अगं, हे विले नाना त्यांचे आंबे आहेत. हे हे दिसत ते आपल्याला. हे सगळे हे विले नानाचे, आपले पुढे येतं. आमची चिवची गाडी चढते डोंगराला. हा. कुठे काकू? तुला दिसली काकू? गाडी चढते नाही, हळूहळू चढव त्याला गाडीला. अरे वय इकडे. ए, चल लवकर. अरे बापरे, चिवची गाडी आली, चिवची गाडी आली. हा, धक्का मारावा लागते का? हम्म.
काय? अरे बापरे, थकली का?
ते नानाचे झाला आहे.
नाही, हे करण दादा आणि त्यांचे झाड आहेत. आपले बघ समोर. चला, समोर आहेत आपले का?
मग माझ्या शेतातलं पकडतात. पप्पा,
चला लवकर, चला लवकर. याला आज कमी आले यावर्षी.
सोडली आता गाडी.
चिवची गाडी आहे. हे बघ, आपण आलोय बघ आपल्या आपल्या आंब्यात. हा समोर आंबा दिसतोय का बेटा? हा आंबा आपल्याला उतरून घ्यायचा आहे. किती आंबे आले? दोनच. हे बघ, खाली खालीच आंबे आहेत ना. हा चिव तोडणार आहे का?
हा तोंडाने.
कोण तोडणार आहे?
मी काकू.
हे अगं,
ठीक आहे.
हे कोण हो का? याच्यात याच्यात टाक, याच्यात तोडून.
ते ठीक आहे.
आमची चिऊ आंबे तोडते.
खाली.
हां, आमची चिऊ सुद्धा तर काम करते बघ, आंबे तोडले, आंबे तोडते है ना.
चीक चीक.
चीक बघ बेटा, आंब्यात चीक ना खराब असतो. हां,
हे हा बेटो दुकान.
असं तोडायचं असं.
हे बघ मम्मी बघ कशी तोडते, बघून घे बरं.
हो असं.
हां, असं तोडायचं. कावेरी तिला सांग कसं तोडायचं ते,
हे बघ, हे बघ, असं हे असं ठेवायचं. तसं नाही अगं, तसं खराब जातं आंबा.
असं ठेवायचं.
असं देठ राहू द्यायचं त्याला.
मम्मी, मी आंबे खायचे.
एवढा एकच आंबा आपल्याला घेऊन जायचंय ना. ए तसं नको बेटा, आंबा तोडते का तू? का बरं तोडत नाही का? हम्म? जास्त खाली येतं. बघ तुला चिव मदत करू लागते आंबे तोडायला, है ना आशू? अरे बापरे, आशूले काम करते. मग एवढे कोणी तोडले का बेटा आंबे? आम्ही म्हणजे कोणी कोणी? तू आणि मम्मी. बरं, जास्त कोणी तोडले? मग खूप कामं करते ना बेटा तू. मग मम्मीला पा दे मग. <laughs> चला लवकर लवकर तोडा, आपल्याला जायचंय घरी. अगं काकू ना आंब्यांना पाणी घालते वरती डोंगराला. हा हा घेतो मी, घेतो. हा
हाल गेलाय.
माझ्या वजन अगं पण मी झाडाच्यावर ठेवलेला पाय होता माहिती आहे का, डायरेक्ट निघूनच आला ना. अरे रे रे, एवढाच आंबा होता आपला.
खालून तोडायला लागत होता तुम्ही काय वरती चढ, तुम्ही चढायला नको लागत.
हे पूर्ण लावले. जा तुम्ही खाली आंबे आपल्याला. हे खाली.
जाऊ दे चला.
काय?
अशा प्रकारे आंबे उतरविलेले आहेत आणि <laughs> उतरताना माझ्याकडून दोन फांद्या मोडल्या गेलेल्या आहेत, पाहू शकता. ही एक फांदी आणि ही एक दुसरी फांदी, आणि ह्या दोनच फांद्यांना जास्त आंबे आले होते, बाकीच्यांना काही आंबे नव्हते. तरी पण मग हे समोर दिसत आहे तेवढे गोण्यामध्ये आम्ही आंबे भरलेले आहेत. अजून टप ग. चिवताई काय करते तू? इकडे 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 चल, जायचंय घरी आपल्याला.
हा एकच आंबा होता की त्याला जास्त आंबे आले होते. हा दुसरा आंबा आहे. याला मागच्या वर्षी जवळपास 60-70 किलो किती कॅरेट भरले होते. हां, 60-70 किलो असतील मागच्या वर्षी. या वर्षी ह्या आंब्याला जास्त आंबे आलेले होते, पण माझ्याकडनं या दोन फांद्या मोडल्या गेल्या. चला जायचं आहे आपल्याला बेटा घरी आता. इकडे काय आहे? इकडे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला सांग. हां, माझ्या व्हिडिओला पाठीमाग सर, पाठीमाग सर. हां, माझ्या व्हिडिओला लाईक करा. असं कर, लाईक करा, शेअर करा. हां,
तुम्ही शेअर करा.
हो ग, हो हो ग, हो ग, हो ग, हो ग. येडी पोरगी. हां हां, सबस्क्राईब करा. कोणाला? माझ्या यूट्यूब चॅनलला. पाठीमागे बोल ना. <laughs> येडी पोरगी. चला जायचं मग घरी. Bye bye. हां, आंब्याला बाय बाय करायचं. कर मग बाय बाय आंब्याला. पादे. हां, पुढच्या वर्षी जास्त आंबे. <laughs> टेंगे टेंगे होऊन दे ना एकदा बेटा. म्हण टेंगे टेंगे. हा, कसं टेंगे टेंगे म्हण दाखव बरं. टेंगे टेंगे
तुम्ही टेंगे टेंगे हाय.
म्हण दाखव ना. हा, टेंगे.
तुम्ही टेंगे हाय. तुम्ही टेंगे हाय. तुम्ही टेंगे हाय. तुम्ही टेंगे हाय.
हा, नाचा. टेंगे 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 टेंगे. हा, म्हण बरं तुझ्या भाषेत.
टेंगे टेंगे टेंगे. लो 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 लो. एक चार बशी चाले.
गुलाबी साडी म्हण बेटा, गुलाबी साडी. चला.